बाई, एवढं नवीन गाऊन घातलंय, कुणाचंच लक्ष नाही ग बाई बाहेर. जे ते आपल्या कामातच पडलेत. आता किती वेळा बाहेर आत बाहेरात बाहेरात करू ग? कपडे पण वाळवून झाले, झाडून पण मारलं आणि एवढा भारी गाऊन घेतलाय सहाशे रुपयेचा. काळा कुत्रा बघा ना. थांब बाई, आता पुढं पुढं जाऊन बोलल्याशिवाय काय होणार नाही. ह्या बायकांचे डोळे फुटल्यात काय ग, का मुद्दाम करतात? एवढा भारी गाऊन घातला, एवढा मस्त कलरचा, जरा बघा ना झाल्या चळक्या मेल्या. थांब, आता मीच जाऊन विषय काढतो, त्याशिवाय माझ्या पण जीवाला काही समाधान भेटणार नाही. <clears throat> हाय पिंकी, बघा ना बी झाल्या कुचकी मेले. हे बघ, मीच दाखवते आता. गाऊन आणलाय गाऊन सहाशे रुपयाचा, साडेसहाशे रुपये. हा मग रस्त्यावर तर घेत नाही आम्ही. हा वाईट माल जाऊन मोठ्या काचेच्या दुकानात आणतोय माझा नवरा. नाहीतर काय, तुम्हाला काय सगळं बेकार दिसते ग, तुमचे डोळेच बेकार आहेत. कलर वकल्यागत कलर आहे. अगं अख्ख्या भारतात कलर भेटणार नाही भारतात, असला कलर आहे हा, एवढा फ्रेश कलर आहे. हाय काय कुणाकडे इथं गल्लीत तरी? सांगाले म्हणे कलर कसला आहे, चळकी कुठली. काय म्हटलेस, कापड हलकं दिसतंय? अगं हैदराबादवरनं हैदराबादवरनं खास कापड आलं होतं इथं आमच्या इथं मिरज सांगलीत, आणि तिथनं शिवून घेतलाय मी साडेसहाशे रुपयाला एवढा मोठ्या दुकानातनं. आणि आली म्हणे कलरच चांगला नाही, कापडच खराब आहे. अगं एवढं बोलण्यापेक्षा बोल की कुचकी, काय बोलायचं इथे. काय म्हटलीस, एवढा महाग गाऊन घ्यायची काय गरज आहे? हलक्यातला रस्त्यावर तर घेत नाही काय मी, कळालं ना? हां, असे ब्रँडेड वस्तू लागतात मला, ब्रँडेड. का नाही सांगणार मी दुकानाचं नाव, म्हणजे तू पण जाऊन घेऊन. तू काय जातेस ग, अडीचशे रुपयाच्या पुढं तुझी धाव नाही आणि म्हणा मला दुकानाचं नाव सांग. बरं सांगते, जा तिकडं, तू पुढं जा, तिकडे गेलीस का नाही मग मला फोन कर मेन रोडला, मग सांगते तुला नाव, आत्ता नाही सांगणार. बघू किती गाऊन घेऊन येते असते. अगं जरा तोंडावर बोला की जरा, हाय चांगलं म्हणा, चांगलं म्हटल्यावर का जीभ झडती बाई तुमची. नासक्या कुठल्या कुचक्या, असल्या कसल्या मैत्रिणी का तुम्ही? काय घातलं तर आम्ही तुमचं कौतुक करत नाही. किती उशीर हे गाऊन मिरवायला लागली समोर घालून, सकाळपासून दुपार झाली, तोंडावर सगळ्या घामाचं वरगुळं आलं तरी पण बघायला तयार नाहीत कुचक्या साऱ्या.